16 फेब्रुवारी 2026चे बाजारभाव. कलिंगड 12 ते 25 रुपये किलो. सीताफळ 40 ते 90 रुपये किलो. खरबूज 10 ते 32 रुपये किलो. पपई 10 ते 25 रुपये किलो. मोसंबी 15 ते 35 रुपये किलो. लिंबू 15 ते 35 रुपये किलो. संत्रा 30 ते 80 रुपये किलो. अंजीर 50 ते 200 रुपये किलो. ॲपल 15 ते 45 रुपये किलो. पेरू 25 ते 55 रुपये किलो. चिकू 20 ते 55 रुपये किलो. टोमॅटो 8 ते 15 रुपये किलो. कारले 20 ते 45 रुपये किलो. शिमला 15 ते 42 रुपये किलो. दोडका 25 ते 45 रुपये किलो. हिरवी काकडी 8 ते 14 रुपये किलो. पांढरी काकडी 10 ते 16 रुपये किलो. वांगी 15 ते 30 रुपये किलो. भारताची वांगी 10 ते 20 रुपये किलो. जळगावची वांगी 10 ते 20 रुपये किलो. मिरची 40 ते 70 रुपये किलो. शेवगा 35 ते 90 रुपये किलो. भेंडी 30 ते 45 रुपये किलो. घेवडा 15 ते 35 रुपये किलो. फ्लावर 10 ते 22 रुपये किलो. कोबी 5 ते 10 रुपये किलो. बीन्स 10 ते 18 रुपये किलो. चवळी 15 ते 25 रुपये किलो. भुईमुग 30 ते 65 रुपये किलो. पावटा 20 ते 42 रुपये किलो. तोंडली 20 ते 45 रुपये किलो. आले 20 ते 50 रुपये किलो. डांगर 8 ते 12 रुपये किलो. कावळा 30 ते 10 रुपये किलो. बीट 5 ते 10 रुपये किलो. मुळा 5 ते 15 रुपये गड्डी. गाजर 10 ते 25 रुपये किलो. ढेमसे 20 ते 30 रुपये किलो. घोसाळी 10 ते 25 रुपये किलो. वाटाणा 15 ते 25 रुपये किलो. मेथी 5 ते 10 रुपये प्रतिजोडी. कोथिंबीर 7 ते 12 प्रतिजोडी. शेपू 3 ते 7 प्रतिजोडी. पालक 2 ते 5 प्रतिजोडी. कांदा बाजारभाव: नवीन कांदा 10 ते 15, जुना कांदा 8 ते 12. बटाट्याचे बाजारभाव 8 ते 12 रुपये किलो. गवार 50 ते 100 रुपये किलो. दुधी भोपळा 8 ते 16 रुपये किलो. लसूण 50 ते 145 रुपये किलो. स्वीटकॉर्न 10 ते 15 रुपये किलो. रताळी 20 ते 30 रुपये, 15 ते 25 रुपये किलो. कांद्याची पात 3 ते 7 रुपये पेंडी. भगवा झेंडू 25 ते 50 रुपये किलो. पिवळा झेंडू 15 ते 40 रुपये किलो. तुकडा गुलाब 80 ते 150 रुपये किलो. डाळिंब 120 ते 350 रुपये किलो. द्राक्ष 70 ते 125 रुपये किलो. अशाच प्रकारचे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती कळू द्या.